तपोवनातील स्वामीनारायण हॉलमधून साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू असताना 12.5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोकड असलेली पर्स अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आरोपींचा शोध घेत मध्य प्रदेशातील बोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या आरोपीच्या नातेवाईकांकडून 12,50,000 रुपये किमतीचे 125 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की दिघोरी येथील रहिवासी सुषमा शेषराज निर्वाण, वय 52, यांनी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती की तपोवनातील स्वामीनारायण हॉलमध्ये मुलाच्या साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू असताना टिळा लावण्याच्या निमित्ताने त्या पर्स एका खुर्चीवर ठेवून गेल्या होत्या. परत आल्यानंतर पर्स बेपत्ता झाल्याचे त्यांना दिसून आले. पर्समध्ये 45 ग्राम वजनाचे सोन्याचे मणी मंगळसूत्र, 40 ग्राम वजनाचा सोन्याचा चपलाहार, 30 ग्राम वजनाचे दोन डोरले आणि 25,000 रुपये रोख, त्याचबरोबर 15 ग्राम वजनाचे कानातील झुमके व रिअलमी कंपनीचा मोबाईल असा ऐवज होता. हा ऐवज चोरीस गेल्याबाबत त्यांनी 6 नोव्हेंबर रोजी आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना सूचना व मार्गदर्शन केले. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे यांनी हॉलचे CCTV footage तपासले. दरम्यान हवालदार दादासाहेब वाघ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत समजले की संबंधित आरोपी हे मध्य प्रदेशातील आहेत. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, हवालदार वाघ, शेख, कॉन्स्टेबल भुजबळ व लिलके यांच्या पथकाने मध्य प्रदेशात जाऊन बोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या संशयित आरोपीचा तपास केला. मात्र आरोपी सापडला नाही. दरम्यान आरोपीच्या नातेवाईकांना विश्वासात घेतले असता त्यांनी गुन्ह्यातील 12,50,000 रुपये किमतीचे दागिने त्यांना हस्तगत केले.
सांगायचं म्हणजे आम्ही माझ्या मुलाचं लग्न होतं 7 नोव्हेंबरचं. तर आम्ही नागपूरवरून 5 तारखेला निघालो रात्रीला आणि सकाळी 7:30ला नाशिकला पोहोचलो. नाशिकवरून रेल्वे स्टेशनवरून आम्ही स्वामीनारायण व्यंकटेश हॉल, पंचवटी रोड, नागपूर, नाशिक येथे आम्ही बाय सिटी बसनी पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केलो. त्याच्यानंतर माझ्या मुलाच्या म्हणजे साखरपुड्याचा एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही तयार झालो. तेव्हा नवऱ्या मुलीला द्यायचे सगळे दागिने म्हणजे माझ्या पर्समध्ये होते आणि ती पर्स मी एक मिनटासाठी म्हणजे सोबतच होती माझ्या, पण एक मिनटासाठी मी दुसऱ्याकडे दिली आणि तेवढ्यातच कोणीतरी चोरट्याने येऊन माझी ती पर्स लंपास केली. पण Nashik police station, Adgaon police station यांनी खूप महत्त्वाची कामगिरी केलेली आहे आणि माझे सर्व दागिने मला 15 दिवसातच का होईना पण परत आणून दिलेले आहे. तर नाशिक आडगाव पोलीस स्टेशन यांचं खूप खूप धन्यवाद. सर, तुम्ही खूप छान काम केलं, म्हणजे मी असं आयुष्यभर विसरणार नाही सर. मध्य प्रदेशमधले आरोपी आहे ते MP मधले, त्यांना म्हणजे सरांनी 3-4 दिवसात तिथे मुक्काम करून सगळं शोध केलेला आहे आणि ते सर्व दागिने परत आणून दिलेले आहेत.
Dainik Bhramar, Nashik.